तू विचारानं सुंदर तू, कर्तृत्वानं पुरंदर तू. विचारानं सुंदर तू, कर्तृत्वानं पुरंदर तू. तुझ्या विना शून्य सारे, कारण आयुष्यातील मीठ तू, कारण आयुष्यातील मीठ तू. मित्रांनो मित्रांनो अन्नात मीठच नसेल तर सारे अन्न बेचव लागते. तसे आपल्या वडिलांचे आहे, तसे आपल्या वडिलांचे आहे. मित्रांनो, आपणा सर्वांना आई माहित आहे, पण आईची ताकद देखील बाबाच आहे, बाबाच आहे. खऱ्या अर्थाने या बाबाची वास्तवावस्था मांडण्याची मी प्रयत्न करत आहे, मी प्रयत्न करत आहे. बाप आपले बाप आपले तारुण्य आपल्या कुटुंबासाठी समर्पित करून फक्त आणि फक्त आपल्या लेकरांसाठी जगत असतो. तरीही आई जवळची वाटते, बाप मात्र परका वाटतो. तरीही आई जवळची वाटते, बाप मात्र परका वाटतो. या पडद्यामागे जगणाऱ्या बापाला समजावून घेण्यासाठी मी अदिती रावसाहेब शेळके या प्रजासत्ताक दिनाचा यामध्ये विषय मांडत आहे, माझे बाबा माझे बाबा. मित्रांनो, आपणा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज प्रजासत्ताक दिन आहे आणि हिने कोणता विषय मांडला आहे माझे बाबा, कारण की माझे सर्व मायबाप इथे एकत्र जमले आहे. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने माझे सर्व मायबाप एकत्र जमले आहे, म्हणून मी माझे बाबा हा विषय मांडला आहे, माझे बाबा हा विषय मांडला आहे. मित्रांनो, बाबा हे फणसासारखे असतात. मित्रांनो, बाबा हे फणसासारखे असतात. काट्यांना घाबरून जर आपण फणसाजवळ गेलोच नाही तर मऊ मुलायम घर आपण चाकू शकणार नाही, मऊ मुलायम घर आपण चाकू शकणार नाही. तसे आपल्या वडिलांचे रागाचे काटे आपल्याला दिसतात, पण आतील मऊ मुलायम घर आपण कधीच पाहत नाही, आपण कधीच पाहत नाही. मित्रांनो, असं म्हटलं जातं, आई हे घराचं मांगल्य. हो, आई हे घराचं मांगल्य, पण बाबा हे घराचा अभ्यास वास्तव आहे, अभ्यास वास्तव आहे. मित्रांनो, घरामध्ये आपल्याला काही लागलं टोचलं तर आपण सहजपणे म्हणतो आई ग, पण रस्त्याने जातात तर साप दिसला तर म्हणतो बाप रे. छोट्या छोट्या संकटाला आई आठवते, छोट्या छोट्या संकटाला आई आठवते, पण मोठ्या मोठ्या संकटाला बाबाच आठवतात, पण मोठ्या मोठ्या संकटाला बाबाच आठवतात. म्हणूनच म्हणते, म्हणूनच म्हणते, वडील म्हणजे समुद्रातलं जहाज असतं, खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं, खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं. मित्रांनो, माता देवकी माता यशोदा सर्वांना आठवत आहे, पण माझ्या लेकराचं कल्याण व्हावं, लेकरू घडावं, नवे नवे तर जगावं म्हणून यमुना नदीला आलेल्या महापुरामधून टोपली घेऊन जाणारा वासुदेव मात्र आपल्याला आठवत नाही, वासुदेव मात्र आपल्याला आठवत नाही. शुभांना घडवणारा जिजामाता, शुभांना घडवणारा जिजामाता प्रत्येकाच्या लक्षात आहे, पण माझा शुभा घडावा, स्वराज्याचा कळस निर्माण करावा म्हणून रात्रंदिवस कष्ट करणारे शहाजीराजे मात्र आपल्याला लक्षात नाही, शहाजीराजे मात्र आपल्याला लक्षात नाही. अशी अवस्था माझ्या बापाची देखील होत आहे, माझ्या बापाची देखील होत आहे. सागराचे वर्णन अमर्याद असेलही देखील, सागराचे वर्णन अमर्याद असेलही देखील, पण माझ्या हृदयाला भावलेले श्रद्धास्थान, माझे आदर्श गुरुजन माझे बाबाच आहेत, माझे बाबाच आहेत. म्हणूनच म्हणते म्हणूनच म्हणते, फूल कभी दोबारा खिल नहीं सकते, जन्म कभी दोबारा मिल नहीं सकते. मिलते हैं लोग हजारों, मगर हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते, माँ बाप नहीं मिलते. म्हणून आई वडिलांना जपा, त्यांची काळजी घ्या. म्हणून आई वडिलांना जपा, त्यांची काळजी घ्या. बाप असतो तेरवा, जळत असतो क्षणाक्षणाला. बाप असतो तेरवा, जळत असतो क्षणाक्षणाला. हाडाची काडे करून आधार देतो मनाला, हाडाची काडे करून आधार देतो मनाला. मित्रांनो मित्रांनो बाबा हे एक सुंदर शब्द. मित्रांनो, बाबा हे एक सुंदर शब्द ज्यांनी बनवला जातो नात्यांचा बंध. कौतुक करणाऱ्या नात्यांपेक्षा एक प्रोत्साहन देणारी व्यक्ती आपल्यासोबत आयुष्यभर असते, ते म्हणजे माझे बाबा, ते म्हणजे माझे बाबा. आयुष्यभर असते ते म्हणजे माझे बाबा. मित्रांनो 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 अनंत उपकार बाबा तुमचे घडविले माझे सुंदर जीवन. अनंत उपकार बाबा तुमचे घडविले माझे सुंदर जीवन. भरारी घेताना यशाच्या नभात जपून ठेवीन तुमच्या संस्काराचे धन, जपून ठेवीन तुमच्या संस्काराचे धन. मित्रांनो, आई जर गाडीचं योग्य दिशा देणारं स्टेअरिंग असेल ना, मित्रांनो, आई जर गाडीचं योग्य दिशा देणारं स्टेअरिंग असेल ना, तर अर्जंट आलेल्या संकटांना अर्जंट ब्रेक असतो आणि तो ब्रेक फेल म्हणजे माझे बाबा, आणि तो ब्रेक फेल म्हणजे माझे बाबा. जाता जाता एवढेच बोलेल, जाता जाता एवढेच बोलेल, करणार कशी कविता करतो त्यात मावत नाही, करणार कशी कविता करतो त्यात मावत नाही. चार ओळी सांगण्यासारखा बाप मात्र एवढा छोटा नाही, बाप मात्र एवढा छोटा नाही. हृदयाला वेदना झाल्याशिवाय डोळ्याला पाणी येत नाही, हृदयाला वेदना झाल्याशिवाय डोळ्याला पाणी येत नाही. वडील काय असतं हे स्वतः वडील झाल्याशिवाय कळत नाही, हे स्वतः वडील कळत नाही. धन्यवाद.